गोड़ा गोड़ा केस दाखल झाली नाही असं कधी कधी थांबलो नाही किती अरवया किती थांबा किती थांबायचा प्रयत्न करा किती, किती भावल्या माझा पण पर जोपर्यंत जयकुमार गोरेच्या पाठीशी जनता आणि माझ्या माता आहे तोपर्यंत जयकुमार गोरेच तुम्ही काहीही वाकड करू शकत नाही <ण्ञाँ> <ण्ञाँ> किती प्लॅनिंग करा पण असं होत नाही कुणाचं वाईट करून दादा कधीच वाईट होत आणि जो वाईट करतो त्याचं कधीच होत नाही तुम्हाला माहितीये मी कुणाच्या रादाला लागत माझ्या नावाला कोणी लागायचं आणि <laughs> माझ्या नावाला लागला नादा। हम किसी के रास्ते में जाते नाही जो हमारे रास्ते में आते उसे छोडते नाही आपला खंडा क्लिअर आणि दुसरा एक विषय दादा सावज टप्प्यात आल्याशिवाय मी कधी हात लावत आता सावस टप्प्यात आलंय तुळशी मान बघा